नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. स्वामी समर्थ तुमच्या सर्वांच्या सर्व इच्छा आकांक्षा पूर्ण करो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. श्रावण महिन्यातील उद्या आलेली आहे शनी प्रदोष. तर या व्रताची आपल्याला पूजा हे व्रत करायचं आहे. तसेच शिवपूजेचे महत्त्व, शिवशनी आपल्याला काय काय उपाय करायचे आहे, हे चमत्कारी पाय पाच उपाय जर आपण केले तर जीवनातील सर्व संकटे दूर होईल, आयुष्यातील सर्व अडचणी देखील दूर होईल. श्रावण महिना हा व्रतवैकल्य सण उत्साही महिना असतो. चातुर्मासातील सर्वाधिक महत्त्वाचा श्रावण महिना सुरू आहे. श्रावण महिन्यात व्रतवैकल्य वैशिष्ट्य वेगवेगळे अनन्यसाधारण महत्त्व आहे. श्रावण हा शिवपूजनासाठी सर्वोत्तम मानला जातो. या काळात आवर्जून महादेवाशी संबंधित रुद्राभिषेक, जलाभिषेक, विविध व्रत केले जातात. सतरा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी शनिप्रदोष व्रत आहे. शनिप्रदोष म्हणजे काय, शनिप्रदोष व्रत कसे करावे, शनिप्रदोष व्रताची शिवपूजन महत्त्व काय आहे, त्याचप्रमाणे या शनिप्रदोष व्रताच्या दिवशी आपल्याला कोणते चमत्कारी पाच उपाय करायचे आहे याबद्दलची संपूर्ण माहिती मी तुम्हाला देणार आहे. प्रदोष व्रत प्रत्येक महिन्यात दोन्ही पक्षात म्हणजेच शुद्ध आणि वैद्य त्रयोदशी तिथीला पाळले जाते. हे व्रत भगवान शिवांना अतिशय प्रिय आहे आणि समर्पित देखील आहे. प्रदोष व्रत तिथी शनिवारी येते तेव्हा त्याला शनी प्रदोष व्रत म्हणतात. शनी प्रदोष व्रत महादेव शिवशंकर आणि शनिदेवाला आशीर्वाद मिळवण्यासाठी एक विशेष व्रत मानले जाते. शनी प्रदोष सतरा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी आहे. तर साडेसाती सुरू असल्याने आवर्जून आपण शनी प्रदोषचे व्रत करावे. काही नियमानुसार शनिदेव महादेवांना आपले गुरु मानतात, त्यावेळी शनी प्रदोषाच्या दिवशी महादेवाचे पूजन करणे लाभदायी मानले गेले आहे. शनी प्रदोष व्रताचे पालन केल्याने शनिदेवाचा प्रतिकूल प्रभाव कमी होतो आणि हळूहळू सकारात्मक येऊ शकते. असे मानले जाते की व्रत केल्याने सर्व मनोकामना पूर्ण होतात अशी मान्यता देखील आहे. शनिप्रदोष व्रत केल्यास समस्या संकटे दूर होऊ शकतात. शनिप्रदोषच्या प्रतिकूल प्रभावामुळे आपण मुक्ती मिळू शकते अशी मान्यता असल्याचे सांगितले जाते. आताच्या याच्यामध्ये आपण हे व्रत केले तर आपल्या जीवनातील शनीची साडेसाती देखील दूर होईल. प्रदोष व्रत कसे करावे हे देखील मी तुम्हाला सांगणार आहे. तर आपल्याला त्यांना शन शनी प्रदोष म्हणजे प्रदोषचे व्रत करायचे आहे, त्यांनी व्रत कसे करावे हे देखील सांगते. प्रदोष व्रत प्रामुख्याने तिन्ही सांजेला दिवे लागणीला केले जाते. या प्रदोष काळात शिवपूजन केले जाते. महादेवाचे पूजन झाल्यानंतर शिव षोडशोपचार पूजा करतात. मंत्र ओम नमः शिवाय किमान एकशे आठ वेळा किंवा यथाशक्ती जप करणे लाभदायी मानले जाते. शिवपूजन झाल्यानंतर शनिदेवाची पूजा करावी आणि चालिसाचे पठण करावे. शक्य नसल्यास श्रा श्रवण करावी. असे केल्याने शुभफल प्राप्त होते. भगवान शंकरांची कृपा प्राप्त होते असे मानले जाते. शनी प्रदोष व्रताच्या दिवशी शनिदेवाची पूजन करण्यासह शनी शनिदेवाचे पूजन करण्यासह शनिदेवाचे मंत्र श्लोक पठण करणे अतिशय शुभ मानले जाते. तुम्हाला जर साडेसाती असेल तर शिवलिंगावर तुम्ही एकशे आठ बेलपत्र अर्पण करायचे आहे आणि पिंपळाचे पाने अर्पण करावी. शनिवारी हे करणे शुभ मानले जाते. त्यासोबत यथाशक्ती अन्नदान, शनीची निगडीत वस्तूंचे दान करणे, शनी प्रदोष व्रताच्या दिवशी पिंपळाच्या झाडाच्या मुळाशी पाणी, दूध अर्पण करणे, शक्य असल्यास पाच प्रकारची मिठाई नैवेद्य दाखवा. पिंपळाचे स्मरण करून पितरांचे स्मरण करून पिंपळाचे पूजन करा. पिंपळाला प्रदक्षिणा घालून मनोभावे नमस्कार करा. यानंतर हनुमान चालिसा आपण पठण करायचं आहे. शक्य असेल तर तुम्ही शिवलीला अमृतचा अकरावा अध्याय देखील वाचायचा आहे. तर आपल्याला अशा प्रकारे शनी प्रदोषचे काही उपाय व्रत करायचे असेल, साडेसाती तुम्हाला असेल तर काय करावे हे देखील सांगितलेले आहे. तर आपल्याला आपल्या आयुष्यातील संकटे दूर करण्यासाठी किंवा जीवनातील संकटे दूर करण्यासाठी चमत्कारी पाच उपाय करायचे आहे. तर ते कोणते आहे ते आपण बघूया. जीवनातील संकट दूर करण्यासाठी तुम्ही शनी प्रदोषला हे उपाय करा. सर्वात पहिला, प्रदोष व्रताच्या दिवशी सकाळी शिवमंदिरात जाऊन शिवपूजन करावं आणि शिवलिंगावर जल अर्पण करावे. त्यानंतर शिवलिंगाच्या जलाधारीतून वाहणारे जल कलशात घेतलं तरी घरी आणावं आणि हे जल देवघरात ठेवा. त्यानंतर व्रताचा पा व्रताच्या पाळण वेळी या जल अभिषेक अर्पण करा. असं केल्याने तुमच्या आयुष्यातील सर्व संकट दूर होतील, व्यक्तीच्या जीवनातील सर्व संकटे दूर होतील. तर आर्थिक लाभासाठी देखील तुम्ही हा उपाय करू शकता. तुम्ही दीर्घ आयुष्य काळापासून आर्थिक संकटात असाल तर प्रदोष व्रताच्या दिवशी केलेला उपाय खूप लाभदायी ठरेल. या दिवशी शिवपूजन करून शिवपूजन करून तुम्ही ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करा. या मंत्राच्या प्रभावाने महादेवासह हनुमान प्रसन्न होतील आणि त्यांच्या कृपेने आर्थिक संकट मुक्ती होईल. सुखी जीवनासाठी काही उपाय करायचे आहे किंवा वैवाहिक जीवनात अडचणी असेल तर हा उपाय तुम्ही करा. प्रत्येक इच्छा असेल पूर्ण होईल. तुम्हाला चांगले आयुष्यातील अडचणी दूर करायच्या असेल किंवा मुलांच्या आयुष्यातील अडचणी दूर करायच्या असेल तर प्रदोष व्रताच्या दिवशी पूजेदरम्यान शिवलिंगावर भांग, बेलपत्र आणि फुले अर्पण करा. या उपायाने आपल्या आयुष्यातील सर्व अडचणी किंवा आपल्या आयुष्यातील प्रॉब्लेम दूर होतील. त्यासाठी तुम्ही हा उपाय देखील करायचा आहे. त्याचप्रमाणे मुलांची प्रगती होत नसेल तर त्यांना शिवमंदिरात जाऊन शिवाला जलाभिषेक करायला लावायचा आहे. असे हे उपाय केल्याने सर्व अडचणी दूर होतील. देवांचे देव महादेवांना खूप विशेष महत्त्व आहे. महादेवाला प्रदोष व्रत समर्पित आहे. प्रत्येक महिन्यात दोन वेळा प्रदोष व्रत येते. एक कृष्ण पक्षात तर दुसरे प्रदोष व्रत शुक्ल पक्षात त्रयोदशी तिथीला येत असते. तर या दोन्ही तिथीला आपण जर हे व्रत केले तर नक्की शिवशंकर आपल्या प्रसन्न होतील. या दिवशी महादेव आणि माता पार्वतीची विशेष पूजा देखील तुम्ही करायची आहे. महादेवाची पूजा केल्याने व्यक्तीच्या मनोकामना पूर्ण होतात. प्रदोष व्रताच्या दिवशी तुम्ही हे काही चमत्कारी उपाय देखील करा. तुमच्या आयुष्यातील सर्व अडचणी दूर होईल आणि सर्व व्यवस्थित होईल. आयुष्यातील सर्व संकटे दूर होतील. तर अशा प्रकारे आपल्याला उद्या श्रावण महिन्यातील शनिप्रदोषच्या दिवशी हे उपाय करायचे आहे आणि आपल्या आयुष्यातील सर्व अडचणी दूर करायचे आहे. हे केल्याने प्रत्येक संकटातून मार्ग मिळेल आणि अडकलेले पैसे किंवा आपले अनेक काही अडचणी असतील तर त्या देखील दूर होतील. तर अशा प्रकारे उद्या तुम्ही हे उपाय नक्की करा. कसा वाटला व्हिडिओ ते नक्की सांगा. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.